अध्याय सात, मेजरिंग the placebo effect. या अध्यायात डॉक्टर जो डिस्पेंझा एक महत्त्वाचा प्रश्न विचारतात. जर प्लेसिबो इतका प्रभावी आहे, तर तो मोजता येतो का? तो फक्त भावना आहे की खरोखर शरीरात बदल घडवतो? आजचं आधुनिक विज्ञान भावनांवर नाही, तर पुराव्यावर विश्वास ठेवतं. म्हणूनच लेखक या अध्यायात सांगतात की प्लेसिबो प्रभाव फक्त अनुभवापुरता मर्यादित नाही, तर तो शरीरात मोजता येणारे बदल निर्माण करतो. आज वैज्ञानिक मेंदूचे स्कॅन, रक्त तपासणी, हॉर्मोन्सची पातळी, जनुकांची अभिव्यक्ती या सगळ्यांच्या मदतीने पाहू शकतात की मन बदललं की शरीरात काय घडतं. संशोधनातून हे स्पष्ट दिसून आलं आहे की जेव्हा व्यक्ती प्लेसिबोवर विश्वास ठेवते, तेव्हा मेंदूतील वेदनाशामक केंद्र सक्रिय होतं, एन्डॉर्फिन्स वाढतात, ताणाचे हॉर्मोन्स कमी होतात, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. हे बदल फक्त वाटणं नसून डेटामध्ये दिसणारे बदल असतात. डॉक्टर जो सांगतात की काही प्रयोगांमध्ये लोकांना दोन गटात विभागलं गेलं. एका गटाला खरी औषधं आणि दुसऱ्या गटाला प्लेसिबो दिले. आणि अनेक वेळा प्लेसिबो घेणाऱ्या लोकांमध्येही तितकीच, कधीकधी जास्तच सुधारणा दिसून आली. याचा अर्थ स्पष्ट आहे, मन शरीरावर आदेश देतं आणि शरीर तो आदेश पाळतं. लेखक सांगतात की जेव्हा एखादी व्यक्ती ध्यान, सकारात्मक भावना आणि दृढ विश्वास यांचा सराव करते, तेव्हा तिच्या शरीरातील जनुकांची अभिव्यक्तीसुद्धा बदलते. म्हणजे काही जनुकं डी एन ए ऑन होतात, तर काही ऑफ होतात. हा अध्याय आपल्याला एक आत्मविश्वास देतो. आपण स्वतःवर काम केलं तर त्याचे परिणाम फक्त मनात नाही, तर शरीरात स्पष्ट दिसतात. शेवटी लेखक सांगतात, प्लेसिबो प्रभाव मोजता येतो, सिद्ध करता येतो आणि पुन्हा पुन्हा निर्माण करता येतो. तो योगायोग नाही, तो विज्ञान आहे. अध्याय आठ, Conditioning the body to a new mind. नव्या मनासाठी शरीराची पुनर्वसन प्रक्रिया. या अध्यायात डॉक्टर जो एक फार महत्त्वाचा मुद्दा मांडतात. फक्त नवीन विचार करणं पुरेसं नाही, शरीरालाही नवीन मनासाठी प्रशिक्षित करावं लागतं. आपण अनेकदा ठरवतो, आजपासून मी बदलणार, मी शांत राहणार, मी सकारात्मक विचार करणार. पण काही दिवसात आपण पुन्हा जुन्याच सवयींमध्ये अडकतो. का? कारण शरीर अजूनही जुन्या मनाला सवयीचं झालेलं असतं. लेखक सांगतात, शरीर म्हणजे साठवलेलं स्मरण. भूतकाळातील भावनांची, वेदनांची, भीतीची, ताणाची स्मृती शरीरात साठलेली असते. म्हणूनच नवीन मन तयार करायचं असेल तर शरीरालाही नवी भावना शिकवावी लागते. डॉक्टर जो म्हणतात, भावना म्हणजे शरीराचं भाषा.
जर तुम्ही आनंद, कृतज्ञता, शांतता या भावना पुन्हा पुन्हा अनुभवल्या, तर शरीर त्या भावनांना नवीन सामान्य स्थिती मानायला लागतं. या प्रक्रियेला लेखक म्हणतात conditioning the body to a new mind, नव्या मनासाठी शरीराची पुनर्वसन प्रक्रिया. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती ध्यानात स्वतःला पूर्ण निरोगी, आत्मविश्वासपूर्ण आणि शांत अनुभवत असेल, तर शरीर हळूहळू त्या स्थितीशी जुळवून घेतं. एक वेळ अशी येते की शरीर स्वतःहूनच जुन्या ताणाला नकार देतं. हा अध्याय आपल्याला शिकवतो की बदल हा फक्त विचारांचा नसतो, बदल हा भावना आणि अनुभवांचा असतो. शरीराला नवीन अनुभव द्यावा लागतो. लेखक सुचवतात की रोज थोडा वेळ स्वतःला अशी अवस्था द्यावी जिथे तुम्ही आधीच बरे आहात, आधीच शांत आहात, आधीच मुक्त आहात असं अनुभवता. कारण शरीर कल्पना आणि वास्तव यात फरक करत नाही. जे वारंवार अनुभवलं जातं तेच शरीरासाठी सत्य ठरतं. अध्यायाचा अंतिम संदेश: नवीन मन तयार करा, त्या मनाशी सुसंगत भावना अनुभवा, शरीराला त्या भावनांची सवय लावा आणि बदल आपोआप स्थिर होईल. अध्याय नऊ, Reconditioning the body to a new mind, part two. नव्या मनासाठी शरीराची पुनर्वसन प्रक्रिया, भाग दोन. या अध्यायात डॉक्टर जो डिस्पेंझा आपल्याला मागील अध्यायातील संकल्पना अधिक खोलवर समजावतात. ते सांगतात की नवीन मन तयार करणं हे एकदाच केलेलं काम नाही, तर दररोजचा सराव आहे. कारण शरीराने वर्षानुवर्षे जुन्या भावनांना, जुन्या प्रतिक्रिया पॅटर्नना आपली सवय बनवलेली असते. आपण एखादी नकारात्मक भावना वारंवार अनुभवतो, जसं की भीती, राग, अपराधभाव, चिंता, तेव्हा शरीर त्या भावनेला ओळखीची मानायला लागतं. एक वेळ अशी येते की जरी परिस्थिती बदलली तरी शरीर जुन्याच भावनेत अडकून राहतं. डॉक्टर जो यालाच म्हणतात, शरीर मनापेक्षा पुढे गेलेलं असतं. म्हणूनच नवीन मनासाठी शरीराचं पुनःप्रशिक्षण करणं अत्यंत आवश्यक आहे. या या अध्यायात लेखक सांगतात की ध्यानाच्या वेळी जर आपण केवळ शांत बसलो पण आतून जुन्याच भावना अनुभवत राहिलो तर बदल होत नाही. खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा आपण नवीन भावनांना जाणून बुजून अनुभवायला सुरुवात करतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही स्वतःला निरोगी बनवू इच्छित असाल तर ध्यानात आरोग्य फक्त कल्पना म्हणून नव्हे तर भावना म्हणून अनुभवा. तुमचं शरीर हलकं वाटतंय, श्वास मोकळा आहे, ऊर्जा वाहते असा अनुभव द्या.
डॉक्टर जो सांगतात, शरीर कल्पना आणि वास्तव यात फरक करत नाही. जे तुम्ही वारंवार अनुभवता तेच शरीरासाठी सत्य ठरतं. या अध्यायात एक महत्त्वाचा टप्पा येतो, जेव्हा शरीर जुन्या भावनांकडे परत जायचा प्रयत्न करतं. याच क्षणी बहुतेक लोक हार मानतात. पण लेखक म्हणतात, हा प्रतिकार म्हणजेच बदलाची सुरुवात आहे. जर तुम्ही त्या क्षणीही नवीन भावना टिकवून ठेवल्या तर शरीर हळूहळू शरण येतं आणि एक दिवस असा येतो की नवीन भावना प्रयत्नाशिवाय अनुभवायला लागतात. अध्यायाचा संदेश स्पष्ट आहे. शरीराला नवीन भावना शिकवाव्या लागतात. सातत्याशिवाय बदल टिकत नाही. जुनी सवय सुटताना अस्वस्थता येणं स्वाभाविक आहे, पण त्या पलीकडेच खरा परिवर्तनाचा दरवाजा आहे. अध्याय दहा, क्रिएटिंग अ न्यू रियालिटी, नवीन वास्तव तयार करणे. या अध्यायात डॉक्टर जो डिस्पेंझा एक फार प्रेरणादायी सत्य मांडतात. आपली अंतर्गत अवस्था बदलली की बाह्य वास्तव आपोआप बदलायला लागतं. आपण अनेकदा म्हणतो, परिस्थिती बदलेल तेव्हा मी आनंदी होईन. पण लेखक सांगतात, आधी तुम्ही बदला, मग परिस्थिती बदलेल. जेव्हा आपण नवीन विचार, नवीन भावना आणि नवीन विश्वास सातत्याने अनुभवतो, तेव्हा मेंदू आणि शरीर एका नवीन स्टेट ऑफ बीइंगमध्ये जातात. ही अवस्था म्हणजेच नवीन वास्तवाची बीज. डॉक्टर जो सांगतात की आपलं आयुष्य हे आपल्या आतल्या सवयींचं प्रतिबिंब आहे. जुन्या विचारांनी, जुन्या भावनांनी आपण तेच तेच अनुभव परत परत निर्माण करतो. पण जेव्हा आपण ध्यानात जाऊन भीतीऐवजी विश्वास, ताणाऐवजी शांतता, कमतरतेऐवजी कृतज्ञता अनुभवायला लागतो, तेव्हा आपली ऊर्जा बदलते. आणि ऊर्जा बदलली की आपण ज्या गोष्टी आकर्षित करतो त्या देखील बदलतात. लेखक स्पष्ट करतात, नवीन वास्तव इच्छा करून निर्माण होत नाही, ते नवीन व्यक्ती बनल्यावर निर्माण होतं. जर तुम्ही आधीच आनंदी असल्यासारखं जगायला लागलात, आधीच निरोगी असल्यासारखं अनुभवायला लागलात, आधीच शांत असल्यासारखं वागायला लागलात, तर बाह्य जग त्याला प्रतिसाद देतं. हा अध्याय आपल्याला शिकवतो, तुमचं भविष्य तुमच्या आत तयार होतं. तुमची भावना हीच तुमची ऊर्जा आहे. नवीन ऊर्जा म्हणजे नवीन अनुभव, नवीन अनुभव म्हणजे नवीन वास्तव. डॉक्टर जो शेवटी सांगतात, तुम्ही बाह्य जग बदलण्याचा प्रयत्न थांबवा, तुम्ही स्वतः बदला आणि जग आपोआप बदलेल. अध्याय अकरा, मेकिंग your mind matter, तुमच्या मनाचे महत्त्व. या अध्यायात डॉक्टर जो डिस्पेंझा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारतात. तुमचं मन खरंच महत्त्वाचं ठरतं का, की ते फक्त विचारांचा गोंधळ आहे?
या अध्यायाचं उत्तर ठाम आहे, होय, तुमचं मनच सर्वात मोठं साधन आहे. लेखक सांगतात की बहुतेक लोक नकळतपणे आयुष्य जगतात. तेच विचार, तीच भावना, तीच प्रतिक्रिया दररोज. आणि मग म्हणतात, माझं आयुष्य बदलतच नाही. पण विज्ञान सांगतं, जर विचार बदलले नाहीत तर मेंदू बदलत नाही आणि मेंदू बदलला नाही तर शरीर बदलत नाही आणि शरीर बदललं नाही तर अनुभवही बदलत नाही. डॉक्टर जो म्हणता, जाणीवपूर्वक विचार करणं हीच खरी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही सजगपणे ठरवता, मी आज वेगळा विचार करणार, मी भीतीऐवजी विश्वास निवडणार, मी तणावाऐवजी शांतता निवडणार, तेव्हा तुम्ही तुमचं मन प्रशिक्षण द्यायला सुरुवात करता. या अध्यायात लेखक सांगतात की ध्यान हे फक्त शांत बसणं नाही. ध्यान म्हणजे जुन्या ओळखीपासून मुक्त होणं, जुन्या सवयी विसर्जित करणं आणि नवीन व्यक्ती म्हणून स्वतःला घडवणं. ते स्पष्ट करतात, तुमचं लक्ष जिथे आहे तिथे तुमची ऊर्जा जाते आणि जिथे ऊर्जा जाते तिथे बदल घडतो. जर तुमचं लक्ष सतत समस्यांवर असेल तर समस्या वाढतात. जर लक्ष शक्यतांवर असेल तर नवीन मार्ग उघडतात. लेखक एक सुंदर मुद्दा मांडतात. तुमचं मन जेव्हा शांत, स्थिर आणि सजग होतं तेव्हा शरीर उपचार मोडमध्ये जातं. त्या अवस्थेत शरीर स्वतःला दुरुस्त करतं. या अध्यायाचा मुख्य संदेश, तुमचं मन निष्क्रिय नाही, ते सर्जनशील आहे. सजग विचार इख सजग जीवन. लक्ष हीच शक्ती आहे. मनावर प्रभुत्व मिळवलं की जीवनावर प्रभुत्व मिळतं. डॉक्टर जो शेवटी म्हणतात, तुमचं मन क्षुल्लक नाही, तेच तुमचं भविष्य घडवतं. अध्याय बारा, From the placebo to the possibility, प्लेसिबोपासून शक्यतेपर्यंत. हा अध्याय संपूर्ण पुस्तकाचा आत्मा आहे. डॉक्टर जो इथे एक सुंदर प्रवास पूर्ण करतात, प्लेसिबोपासून शक्यतेपर्यंत. ते सांगतात की प्लेसिबो इफेक्ट आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, आपण स्वतः विचार करतो त्यापेक्षा कितीतरी अधिक शक्तिशाली आहोत. जर एखादी खोटी गोळी शरीरात खरे बदल घडवू शकते, तर जाणीवपूर्वक वापरलेलं मन काय काय करू शकत नाही? लेखक सांगतात, आता आपल्याला बाह्य औषधांची गरज नाही, कारण आपण स्वतःच उपचार बनू शकतो. आपण स्वतःच प्रेरणा बनू शकतो. आपण स्वतःच परिवर्तन बनू शकतो. हा अध्याय सांगतो की खरी शक्ती ही जागरूकतेत आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि ठरवता, आज मी जुन्या व्यक्तीसारखा वागणार नाही, आज मी नव्या ऊर्जेतून जगणार, आज मी भीती नाही तर विश्वास निवडणार, तेव्हा तुम्ही नवीन भविष्यासाठी बी पेरता.
डॉक्टर जो स्पष्ट करतात, बदल ही एक घटना नाही, ती एक अवस्था आहे आणि ती अवस्था दररोज निवडावी लागते. या अंतिम अध्यायाचा संदेश: प्लेसिबो म्हणजे सुरुवात आहे, शक्यता म्हणजे अंतिम सत्य. तुम्ही तुमच्या मेंदूचे, शरीराचे आणि आयुष्याचे शिल्पकार आहात. बदल बाहेर नाही, तो तुमच्यापासून सुरू होतो. पुस्तक शेवटी एक शक्तिशाली वाक्य देतं: तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात केली की तुमच्यासाठी अशक्य काहीच राहत नाही. धन्यवाद. नवीन पुस्तकासह पुन्हा भेटूया.